नमस्कार शेतकरी मित्रांनो, Anna bade भूजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आपण आलेलो आहोत अंबेजोगाई शहरापासून जवळ गाव जवळ असलेले एक गाव म्हणजे नांदगाव. तर नांदगाव परिसर आपण आलेलो आहोत आणि ह्या ठिकाणी आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. तर शोधण्यासाठी यूज करायचा आहे नारळ आहे, जी आर आहे आणि ह्या माध्यमातूनच आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. चला तर मग पाणी बघायला सुरुवात करू. दोन अडीच एकरचं क्षेत्र असेल आणि त्यांनी एक पहिला बोरवेल घेतलेला आहे, पहिला हे पोर. तर ह्या ठिकाणी फक्त ऐंशी नव्वदला एक टप्पा लागलेला, त्याच्यानंतर चारशे साडेचारशे बोर गेलेला आहे, पण कसलंही पाणी लागलेलं नाही. पण ह्या ठिकाणी आपट्याचं झाड आहे, तुम्ही बघू शकता, हे आपट्याचं झाड आहे आणि आपट्याच्या झाडावर देखील लाईन असतात असं होत नाही. लाईन असतात पण एम टी वगैरे असू शकतात. जास्त पाणी काही लागलेलं नाही, एखादा इंच अर्धा इंच असून पाणी. बघत आता परिसरामध्ये आपल्याला कुठल्या भागात पॉईंट निघते ते आपल्याला काही वेळामध्ये कळून जाईल. शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण हे पूर्ण क्षेत्र चेक केलेलं आहे आणि चेक केल्याच्या नंतर असा रिझल्ट आला, असा अंदाज आला आपल्याला. एकदम रस्त्याच्या कडेला बांधावर बगलला असा बोरवेलचा पॉईंट ह्या ठिकाणी निघालेला आहे. आता त्यांचा तिथं बोर फेल आहे, सत्तर ऐंशी फुटाला नॉर्मल जर टप्पा लागलेला, पण आज रोजी फेल आहे. त्याच्यापेक्षा हजार पटीने बोर ही चांगला पडणार आहे, जेणेकरून दीड इंच लक लागली दोन अडीच इंच इथं पाणी लागू शकते. एक दोन दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. पण ह्या ठिकाणचे टप्पे साठ फूट ते दीडशे फूट ह्याच्या दरम्यान एक टप्पा येणार आहे आणि साडेतीनशे चारशे अशा दरम्यान दुसरा टप्पा आहे. दोनच लेअरचा क्रॉसिंग आहे. पाणी मात्र समाधानकारक लागण्याचा सोर्स आहे. चला दोन दिवसात गाडीला लागन, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. एकदम अडचणीत पॉईंट आहे, नालेत पॉईंट आहे, एकदम अडचणीत असल्यासारखं आहे.
काय नाही.